शिवजन्मोत्सवानिमित्त वंदे मातरम प्रतिष्ठान जिल्हा परिषद शिक्षण विभागातर्फे प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे यांचं व्याख्यान. S S V P S संस्थेच्या तीन दिवसीय शिवचरित्र व्याख्यानमालेचं डॉक्टर निलेश चव्हाण यांनी गुंफलं प्रथम पुष्प. विद्यावर्धिनी महाविद्यालयात जिल्हास्तरीय पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार महामेळावा संपन्न. आणि dhule शहरातील मध्यवर्ती बस स्थानक काँक्रिटीकरणाचं काम अंतिम टप्प्यात, शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केली पाहणी. आमची लाडकी कुमारी सानू हिला प्रथम वाढदिवसाच्या गोडगोड शुभेच्छा आणि खूप सारे आशीर्वाद. शुभेच्छुक आयुष्यमान भीमराव धर्मराज ओहाळ, सौ लता भीमराव ओहाळ, आजोबा राजेश धर्मराज ओहाळ, आजी सौ सोनिया राजेश ओहाळ, आजी सौ शोभा मोहन ओहाळ, मारुती अंबादास सोनवणे, सौ महानंदा मारुती सोनवणे, बाबा दिगंबर मल्हारी मोरे, रामलिंग फरीद डांगे, सौ मंगल रामलिंग डांगे, मामा महेंद्र रोहिदास वानखेडे, आत्या सौ पंचशिला महेंद्र वानखेडे, काका अविराज पंडित अहिरे, मावशी शोभा अविराज अहिरे, मामा किशोर दिगंबर मोरे, मामी सौ पूनम किशोर मोरे, मामा ज्ञानेश्वर दिगंबर मोरे, मामी सौ ज्योती ज्ञानेश्वर मोरे, धीरज मारुती सोनवणे, अविनाश रामलिंग डांगे, मामा अनंत बंसीधर साळवे, आत्या सौ माधुरी अनंत साळवे, मामा अमोल गंजीधर पवार, आत्या सौ माधवी अमोल पवार, मोठे पप्पा राहुल राजेश ओहाळ, मोठी मम्मी सौ रेश्मा राहुल ओहाळ, काका सचिन राजेश ओहाळ, काकू सौ जया सचिन ओहाळ, काका विशाल भीमराव ओहाळ, काकू सौ ज्योती विशाल ओहाळ, पप्पा अमर राजेश ओहाळ, मम्मी संगीता अमर ओहाळ, काका शेखर मोहन ओहाळ, किलबिल कुमारी स्नेहर्षी विरांश मानसी प्रदित्य नंदिनी संगमित्रा प्रज्ञा स्नेहल प्रिया चेतन यश अनिरुद्ध तन्मय मायरा अंकुर नितेश आणि समस्त ओहाळ परिवार व नातलग. वाढदिवस सोहळा बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता, प्लॉट नंबर अठ्ठावन्न, Yashwantnagar housing society, Sakri road, Dhule. आईवडील हे आपले दैवत आहेत, त्यांच्यामुळेच आपण या पृथ्वीतलावर जन्म घेतला. त्यामुळे आपल्या आईबापाला शेवटच्या श्वासापर्यंत जीव लावा, त्यांच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा. कारण आईबापाचा श्वास निघून गेला तर भिंतीवरच्या फोटोतील आईबाप कधीच तुम्हाला जीव लावायला येणार नाहीत, याची जाणीव ठेवा, असं भावनिक विचार समाज प्रबोधनकार, प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे यांनी धुळ्यात व्यक्त केले. शिवजन्मोत्सवाचं औचित्य साधून वंदे मातरम प्रतिष्ठान आणि जिल्हा परिषदेत शिक्षण विभाग dhule यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी पांझरा नदी किनारील अग्रसेन हॉल येथे डॉक्टर वसंत हंकारे यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, अपर police अधीक्षक किशोर काळे, वंदे मातरम प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुमित सुधाकर बोरसे, आमदार अनुप अग्रवाल, डी आर बोरसे, दीपक काकुस्ते, श्यामकांत बोरसे, निलेश राजपूत, जितेंद्र सोनवणे, संकेत बोरसे, प्रदीप पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी बोलताना डॉक्टर हंकारे म्हणाले की सध्याचं युग हे सोशल मीडिया, मोबाईल आणि टेलिव्हिजनचं युग आहे. मात्र आज मुलांसह सर्वच जण त्याच्या आहारी गेले आहेत. त्यांच्या अतिवापरांमुळे किशोरवयीन मुले आणि मुली यांच्या मनावर विचित्र परिणाम होत आहे. त्यामुळे मुलांनी मोबाईल आणि टी व्हीपासून दूर राहावं, मैदानी खेळ खेळावे, वाचनावर भर द्यावा, केवळ अभ्यासापुरताच मोबाईल हाताळावा. मोबाईलच्या आहारी गेलात तर भविष्यात पस्तावण्याची वेळ येईल. त्यामुळे आत्ताच पालकांनीही सजग व्हावं असं आवाहनही डॉक्टर हंकारे यांनी केलं. जीवनामध्ये संस्कार महत्त्वाचे असून त्यातून परिवर्तन होण्याची गरज आहे. आपल्यासाठी राबणाऱ्या आईवडिलांचा संघर्ष, कष्ट याची जाण आपल्याला असली पाहिजे असं प्रतिपादन डॉक्टर हंकारे यांनी केलं. मुलामुलींनी क्षणिक प्रलोभनाला बळी न पडता शैक्षणिक पात्रता, आर्थिक क्षमता निर्माण करून एकमेकांच्या कुटुंबातील संमतीने लग्न करावं. विविध क्षेत्रातील उदाहरणे देत सुरुवातीला विनोदानंतर भावनिक होऊन उपस्थितांच्या काळजाचा ठाव घेतला. आपल्या एखाद्या कृत्याने आईवडिलांची मान खाली जाईल असं कृत्य आपल्या हातून घडणार नाही याची काळजी घेण्याचं देखील त्यांनी आवाहन केलं.
बहिणीचा दर्जा दिला, पण शत्रूंच्या स्त्रियांना या बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा, ज्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. ए पोरा, मग या राजाच्या मातीमध्ये आजही दोन वर्षाच्या लेकीवर अत्याचार होतो. का होतो माझ्या पोरा? कशासाठी होतो? कारण आमच्यामधला माणूस कुठे जर हरवत चालला. म्हणून माझ्या पोरीनं आज तुमच्या समोर आलोय. आजचा हा एक तास व्याख्यानाचा नाही, तर व्याख्यानाच्या पुढचं पाऊल असतं ज्याला परिवर्तन म्हणतात. तो बदल आज झाला पाहिजे बघ. ए काळजामध्ये आज माणुसकीची आग लागली पाहिजे. आणि म्हणून म्हणतोय बघ, ए कृतज्ञता तुला कळायला हवी. कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं. हे ज्या आईनं मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, आणि ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं. ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीनं माझ्या पंखांना बळ दिलं, उडण्याचं सामर्थ्य दिलं, त्या मातीसाठी मी काय केलं, याला कृतज्ञता म्हणतात. या परिवर्तनाच्या सुरुवातीला माझ्या मुखातून नाव आलं होतं माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं, माझ्या आऊ जिजाऊचं. हे किंबहुना बुद्धांच्या पासून गाडगे बाबांच्या पर्यंत ज्या ज्या महामानवांनी, क्रांतिकारकांनी, समाज सुधारकांनी तुमच्या आमच्यासाठी रक्ताचा आणि विचारांचा अभिषेक या मातीमध्ये घातला, त्या प्रत्येकाचे नाव माझ्या मुखातून जय जयकार झाला, पण बेंबीच्या देठापासून झाला नाही माझ्या लेकरांनो. ए आणि ज्या ज्या वेळेला या महामानवांची नाव आमच्या कानावरती येते त्या त्या वेळेला आमच्या अंगातलं रक्त उसळलं पाहिजे. कारण या महामानवाने फक्त स्वतःच्या चार भिंतीचा संसार कधीच केला नाही, तर अखंड राष्ट्राचा संसार केला. म्हणून तुम्ही आम्ही तर ताठ मानेनं बसलेलो आहोत. लक्षात घ्या माझ्या लेकरांनो, जय जयकार कसा झाला पाहिजे? अंतरंगापासून झाला पाहिजे. ऐ भगवंतानी आई वडिलाची पुण्याई म्हणून एवढं सुंदर शरीर आम्हाला मिळालेलं आहे. या शरीराला दोन हात आहेत, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, ऐ आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कणा ताठ ठेवायचा. ऐ माझ्या राजांच्या चेहऱ्यावरचं तेज तुझ्या चेहऱ्यावर आलं पाहिजे आणि हा सारा आसमानचा हा परिसर अगदी दुमदुमून गेला पाहिजे. चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आणि गगन भरारी आकाशाकडे झेप घेत हात जय जयकार झाला पाहिजे. चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी आपल्या खांद्याजवळ ठेवा. चला लवकर. पाठीमागं खुर्चीतले काय साखरपुड्याला आलाय का लग्नाला आलाय कुणाच्या? का तुम्ही या राष्ट्रात राहत नाही? चला, सगळ्यांनी सगळ्यांनी जय जयकार करायचा आहे. जो कोण जय जयकार करणार नाही आपल्या वाच्य सिद्धी आहे, मेलं म्हणून समजायचं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्था आयोजित shivjayanti निमित्ताने तीन दिवसीय शिवचरित्र व्याख्यानमालेचा सालाबादाप्रमाणे यंदाही नॉर्थ पॉईंट इंग्लिश मीडियम स्कूलच्या भव्य प्रांगणात शानदार शुभारंभ झाला. यंदाच्या व्याख्यानमालेत उणीव भासली ती स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या अनुपस्थितीची. श्रोते देखील आठवण काढताना हळवे होताना दिसले. सतरा फेब्रुवारी रोजी आपल्या कणखर आवाजात महान शिवव्याख्याते माननीय डॉक्टर निलेश चव्हाण यांनी प्रथम पुष्प गुंफलं. त्यांचं विषयपुष्प होतं शिवरायांना का आठवावे. विषयपुष्पाला हात घालताना ते म्हणाले की सजग, सुसंस्कृतपणा, नैतिकता टिकवून ठेवण्यासाठी शिवचरित्र अभ्यासावंच लागेल. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या शहीदांच्या परिवारास विसरत नसत. त्यांच्या परिवारातील सदस्यांना काय हवे ते पुरवून भाऊ म्हणून त्यांची काळजी घेत असत. असे अनेक प्रसंग आहेत, त्यात महाराजांचं चारित्र्य किती सुसंस्कृतपणाने सचोटीने परिपूर्ण होतं ते आपल्याला कळतं. त्यांच्यासारखं नाही, परंतु त्यांच्यातील एक टक्के एवढा जरी गुण अंगीकारला तर जीवनातील ध्येय साकार करणं सोपं होईल. प्रमुख व्याख्यानापूर्वी संस्था घेत असलेली शालेय स्तरावरील वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्राथमिक गटातील विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आलं. व्याख्यानमालेच्या शुभारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून dhule जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस टी पाटील हे होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन, माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं.
जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष भगवान गर्दे, संस्थेचे प्रशासन अधिकारी प्रमोद पाटील, उपाध्यक्ष प्रफुल्ल सिसोदे यांच्या शुभ हस्ते मान्यवरांना सन्मानित करण्यात आलं. तर व्याख्याते निलेश चव्हाण यांना कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर एस टी पाटील यांनी सन्मानित केलं. या व्याख्यानमालेला उपस्थित राहण्याचं आवाहन संस्थेचे चेअरमन, कापूस पणन महामंडळाचे अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश congresचे कार्याध्यक्ष, dhule ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील आणि पदाधिकारी यांनी केलं आहे.
आपल्याला तो इतिहास आधी वाचावा लागतो, समजून घ्यावा लागतो आणि खरं तर अभिमान वाटण्यासारखा तो असावा सुद्धा लागतो. पण म्हणून आपल्या इतिहासाचा नुसता अभिमान वाटूनही उपयोग नाही. त्या इतिहासाचे नुसते गोडवे गाण्यामध्ये काही अर्थ नाहीये. तो इतिहास नुसता वाचण्यात अर्थ नाही की डोक्यावर घेऊन नाचण्यात सुद्धा अर्थ नाही. अर्थ आहे तो इतिहास शिकण्यामध्ये, अर्थ आहे त्या इतिहासानं दिलेली शिकवण अंगीकारण्यामध्ये. आणि तो इतिहास जर छत्रपती शिवरायांनी घडवलेला दैदिप्यमान असा इतिहास असेल तर त्याच्याविषयी नुसता अभिमान बाळगण्याचा तुम्हाला आणि मला अधिकारच नाहीये. तर त्या इतिहासाची पारायण करून, तो स्वीकारून, स्वाभिमानी होऊनच इतिहासाबद्दल अभिमानी होण्यामध्ये अर्थ आहे. वाटतं सगळीकडे निराशेने भरलेलं वातावरण सभोवताली तुम्हाला आणि मला जाणवत असताना शिवछत्रपतींच्या नावानं जागर आपण केला पाहिजे हा विचार मनात धरून श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं ही व्याख्यानमाला सतरा, अठरा, एकोणीस असे सलग तीन दिवस सुरू राहणं म्हणजेच काहीतरी निश्चित चांगलं घडतं आहे आणि आपण त्याचे साक्षीदार आहोत, यापेक्षा मोठं भाग्य मला वाटत नाही. त्यामुळे सर्वप्रथम मी संस्थेचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथं येण्याची संधी दिली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील साक्री रोडवरील विद्यावर्धिनी सभेचे डॉक्टर एम वाय वैद्य कला, प्राध्यापक पी डी दलाल वाणिज्य आणि डॉक्टर डी एस शहा विज्ञान महाविद्यालय dhule येथे बुधवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र dhule आणि विद्यावर्धिनी महाविद्यालय यांच्या संयुक्तपणे जिल्हास्तरीय पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार महामेळावा आयोजित करण्यात आला होता. या रोजगार महामेळाव्यात आठशेपेक्षा अधिक युवकांनी नोंदणी केली. मुलाखतीसाठी पाचशे सदुसष्ट युवक युवती उपस्थित होते. रोजगार मेळाव्यात एकूण सत्तावीस कंपन्या आणि बारा महामंडळे सहभागी झाले होते. निवड झालेल्या युवकांमधून शैक्षणिक पात्रता आणि कौशल्यानुसार वरील कंपन्यांमध्ये नियुक्ती मिळणार आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत उमेदवारांच्या शिक्षण आणि कौशल्यानुसार सहा हजार ते दहा हजार रुपयांचं विद्यावेतनही मिळणार आहे. काही कंपन्यांमध्ये त्यांना दोन महिन्यांचं प्रशिक्षण देण्यात येईल. या रोजगार मेळाव्यात एकशे अठ्ठावीस उमेदवारांची प्राथमिक निवड करण्यात आली, तर बावीस युवकांची मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत निवड करण्यात आली. याप्रसंगी जिल्हा कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त राजू वाकुडे, विद्यावर्धिनी गव्हर्निंग कौन्सिलचे चेअरमन अक्षय छाजेड, सेक्रेटरी युवराज करंकाळ, जिल्हा व्यवसाय व शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी मनोज कुमार चकोर, डॉक्टर भरत सोनार, संस्थेचे सदस्य जगदीश गायकवाड, अनिल दामोदर, महाविद्यालयाचे प्राचार्य व विद्यापीठाच्या मानवीय विद्या शाखेचे प्रभारी अधिष्ठाता प्राध्यापक जगदीश पाटील, उपप्राचार्य डॉक्टर योगेश पाटील, डॉक्टर राज गावित आदी मान्यवरांच्या हस्ते निवड केलेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी संयोजक डॉक्टर संतोष खत्री, डॉक्टर निलेश रोटे, संदीप बोरसे, मुकेश बोरसे, मदन पाटोळे, संजय टेंभेकर, हरपाल गिरासे यांच्यासह विद्यावर्धिनी महाविद्यालयातील डॉक्टर सुहास जोशी, डॉक्टर सर्जेराव गोल्डे, प्राध्यापक तेजस कुलकर्णी, डॉक्टर संदीप खताळ, अविनाश मराठे, शालिग्राम गर्दे, अंकुश गायकवाड यांनी परिश्रम घेतले.
साठी जो मेळावा आयोजित केला गेला आहे, त्याच्यात विद्यावर्धिनी महाविद्यालय आणि महाराष्ट्र शासन अशा संयुक्त विद्यमाने हा मेळावा पार पडतोय आणि याच्यात राज्यभरातून सत्तावीसपेक्षा अधिक कंपन्या आणि सातशेपेक्षा अधिक जास्त रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आणि आम्ही फक्त आमच्या महाविद्यालयापुरतं हे सीमित न ठेवता dhule जिल्ह्यातील कुठल्याही महाविद्यालयाचा, कुठल्याही गावाचा विद्यार्थी आला तर त्याला इथे रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी या दृष्टीने हे आयोजन केलं आहे. तर अधिक विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आमच्या या बेरोजगार मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही सर्वांना आवाहन करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाच्या काँ- काँक्रिटीकरणासाठी चार कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्यानंतर आता हे काम अंतिम टप्प्यात आलं आहे. या कामाच्या दर्जावर देखरेख ठेवण्यासाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पाहणी दौरा केला. शिवसेनेच्या पाठपुराव्यामुळे मंजूर झालेल्या या निधीतून सध्या बस स्थानकाच्या काँक्रिटीकरणाची प्रक्रिया सुरू आहे. हे काम दर्जेदार आणि वेळेत पूर्ण होण्यासाठी स्थानिक नेते सातत्यानं लक्ष ठेवून आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, युवा सेना जिल्हाध्यक्ष मनोज कोळेकर, शहराध्यक्ष कल्पेश चव्हाण, उपमहानगर प्रमुख पवन शिंदे यांनी बसस्थानकाला कार्यकर्त्यांसह भेट देऊन कामाची पाहणी केली. यावेळी एम I D सीचे अभियंता पावरा, एस टी विभागाचे अधिकारी मनोज पवार, एस टी कर्मचारी सेना व इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. बसस्थानकाच्या सुधारित पायाभूत सुविधा प्रवाशांसाठी अधिक सोयीस्कर ठरणार असून दर्जेदार काँक्रिटीकरणामुळे वाहतुकीला अधिक गती मिळेल, असं स्थानिक प्रवाशांचं म्हणणं आहे. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनीही हे काम जलद गतीने आणि गुणवत्तापूर्ण पद्धतीने पूर्ण करण्याचं आवाहन केलं आहे.
शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांसमवेत dhule बस स्थानकाच्या काँक्रिटीकरणाची पाहणी केली. अनेक वर्षापासून दुरवस्था झालेल्या या बस स्टँडमध्ये नागरिकांचे, जिल्ह्यातून सर्व जे काही प्रवासी येत होते यांचे फार हालत होते, छोटे मोठे अपघात होत होते. या सगळ्या अडचणींवर मात करण्यासाठी आम्ही शिवसेनेचे मुख्य नेते आणि तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय eknath_shinde साहेबांकडे आणि या राज्याचे एम I D C जिल्हा एम I D सीचे मंत्री, उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेब यांच्याकडे मागणी केली आणि त्या मागणीच्या माध्यमातून dhule जिल्ह्यासाठी जवळपास दहा कोटी रुपयाच्या आसपास सर्व बस स्थानक दुरुस्तीसाठी पैसे मंजूर झाले. त्याच्यातून dhule शहरासाठी, हे dhule शहरातील बस हे प्रमुख बस स्थानक आहे dhule जिल्ह्याचं, त्या dhule शहराच्या बस स्थानकासाठी चार कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला होता. अनेक लोक शंका उपस्थित करत होते, काम कधी होणार कधी नाही होणार, परंतु एकदा का शिवसेनेने एखाद्या कामामध्ये हात घातला की ते पूर्णत्वास नेईपर्यंत त्याचा पिच्छा सोडायचा नाही, ही शिवसेनेची सु-, सुरुवातीपासून आणि पूर्वीपासूनची भूमिका राहिलेली आहे. त्याच्यामुळे मागच्या गेल्या एक पंधरा वीस दिवसापूर्वी, महिन्याभरापूर्वी शिवसेनेचे सचिव आदरणीय भाऊसाहेब चौधरी आणि मा-, आमच्या dhule जिल्ह्यातील शिवसेनेचे एकमेव आमदार साक्री, साक्री तालुक्याचे आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते या बस स्थानक काँक्रिटीकरणाचं आम्ही त्यावेळेस भूमिपूजन करून घेतलं आणि कामाला सुरुवात केली होती. आज बस स्थानक काँक्रिटीकरणाचं काम पूर्णता, पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. अतिशय चांगल्या दर्जाचं काम होतंय. कुठल्याही प्रकारचं कामामध्ये चुकीच्या पद्धतीचं काही होत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. त्याच्यामुळे शिवसैनिक आम्ही देखील आणि आमचे सर्व शिवसैनिक या कामावर कायम नजर ठेवून आहेत. त्याच्यामुळे लवकरच एक चांगलं दर्जेदार बस स्थानकामधले काँक्रिटीकरणाचं काम येत्या महिन्याभरामध्ये पूर्णत्वाकडे जाईल असं तुम्हाला सांगतो. महिनाभर याच्यासाठी सांगावं लागतं, काँक्रिटीकरण जरी झालं तरी त्याला चांगल्या पद्धतीने क्युरिंग झालं पाहिजे, म्हणून ते क्युरिंग करण्यासाठी साधारण वीस एकवीस दिवसाचा जो कालावधी लागतो तोपर्यंत इथं कुठल्या प्रकारचं वाहन, मोटरसायकल असेल, फोर व्हीलर असेल, बस असेल, ती येऊ द्यावी लागणार नाही. भरपूर पाणी मारून त्याला पक्क करून घेऊ, म्हणजे अनेक वर्ष आपल्याला या काँक्रिटीकरणाचा, अ, धुळेकर जनतेसाठी, dhule जिल्ह्यातील जनतेसाठी लाभ होईल. त्याच्यामुळे हे काम अतिशय चांगले दर्जेदार चाललेलं आहे. आम्ही वरिष्ठांच्या आदेशानुसार या कामावर लक्ष ठेवून आहेत आणि चांगलं दर्जेदार काम होईल हा शिवसेनेच्या वतीने तुम्हाला शब्द देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.